साडेतीन सांगितलं होतं पण नवीन जिल्हाधिकारी जॉईन झाल्याच्या नंतर मी त्यांना भेटलो त्यांना सांगितलं होतं दोन सव्वा दोन पर्यंत पोहोचलो मानितरावजी ठाकरे वेळ त्यांचा सर्वांची दिलगिरी पण तुमच्या प्रेम असल्यामुळे कोणी जाणार होते तुम्हालाही माहिती

आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे नेते पठाणसाहेब वसंतरावजी सोनावेशा पाटील घोटाळकर माधवराव पावडे साहेबराव मुंडे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश हो घातलेले नांदेड दक्षिणचे माजी आमदार अना अंबर्डे पत्रकार विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवा लागली चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो आणि चोवीस तारखेला रात्री मला निरोप आला की पंचवीस तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा एक बी फिर येऊ ही निवडणूक लढवायची आहे निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का काही मान्यवरांनी प्रवेश करावा त्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो प्रयत्न करत आहे मोबाईल बंद करता का त्यामध्ये माझे आमदार अविनाशराव भाटे जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटाव पाटील भोजेबाप माजी सदस्य हंसराज पाटील लोह्याचे माजी नगराध्यक्ष सावकार सूर्यवंशी कन्नडच्या माजी नगराध्यक्ष अनुषसा केंद्रे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना आता नाही पण माधवराव पावडे त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबबानगे नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला त्यानंतर शिवराज पाटील घोटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास दो दोनशे सत्तेचाळीस लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दोन मुंबईला आले शिवराज पाटील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर यांच्यासोबत चार ए पी एम सीच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत सहा आणि दिगंबर कौरवार त्यांच्यासोबत काही तरुण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला मोहन अम्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता आणि मग मोहन अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे त्यामुळं मोहन आणण्याच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थिती मोहन आनंद आंबर्ड्या यांचा प्रवेश होतो मोहन आनंदच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य अनेक महापालिकेचे सदस्य अनेक नगरसेवक इतर काही पदाधिकारी सरपंच उपसरपंच त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होऊन प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे मी आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादीत आलेले अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर येत त्यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या संदर्भातलं कोणाला काही विचारायचे विचार त्याच्यानंतर पुढे महाराजाच्या संदर्भाने एक दोन मिनिटं म्हणणार जिल्हाध्यक्ष दिसत नाही असेल दिसत असेल नाही अठ्ठावीस तारखेला दादांचा आदमोड व्हीन झालेला त्यानंतर आता मोहनांना उन्नीस चोवीस मध्ये होते त्यांचं कार्यालय होतं होत आता माझ्या पाठीमागचे वोट बदलत चालेल त्यांचाही <laughs> बदलाय लागला त्याच्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर किती उद्घाटन आणि उद्घाटन करून ओम गार्डन <laughs> या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश केला अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागत गेला अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदर सांगितलं अण्णाची मानसिकता पूर्णपणा झालेली होती नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन मी भेट करून आणलेली होती त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे त्यांच्या उपस्थिती झाला काही कारण जिल्हा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष नाही आज जिल्हा जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्या सोबत दिलीपराव धर्मा खूप लावले आणि त्यांच्या हात पायाची काही ट्रीटमेंट सुरू आहे म्हणून ते या ठिकाणी नाहीये जीवनराव वगैरे कुठंतरी बाहेर आहेत आणि एक अध्यक्ष पद आमचा रिक्त आहे त्याच्यामुळे कोण आहे कोण नाही त्याच्यात ते मतभेदात आणखी मतभेद पण एक तर मोठा पक्ष सगळ्यांना जबाबदारी द्यायचा अधिकार माझा नाहीये मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे पक्षाचे नेते आणि पक्षाच्या नेत्यांच्या सोबत त्यांची चर्चा झाली आहे निश्चित नेतृत्व त्यांचा सन्मान करतो रिक्त पदावर संधी देणार काही भाष्य करू इच्छित नाही तो माझा अधिकारच नाही आज तरी मोहन अन्नानी त्यांच्या सोबतची सगळी मंडळी तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये कशा पद्धतीने चढावड लागली येण्यासाठी त्यांना आपण अनेक वेळ बोलले होते की सोडणार नाही

मला तिकडे पाठवलं तर त्याच्यामुळे अण्णा त्याच सांगतील काय अण्णा काय असे अण्णाच नाही तर या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक म्हणत होते की पक्षाने आम्हाला खूप दिले आम्ही पक्ष सोडणार नाही अनेक लोक म्हणत होते तरी सोडले दादांचा प्रवेश आहे का सदगावकर साहेब मोहन अण्णा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या प्रवेशाच्या संदर्भाने मी बोलतोय नांदेड मधले अनेक मंडळी राष्ट्रवादीमध्ये येऊ इच्छिते माझी पण विनंती आहे आधी पाहिजे माझी भूमिका आहे खडगावकर साहेबांच्या शिक्षा काही संपर्कात आहेत का नाही ना, मी संपर्क राहणं एखाद्या वेळेस मी पण त्यांना विनंती केली आहे नाही असं नाही निर्णय शेवटी त्यांना घेत दादांची आजी पण भेट झालेली आहे मी थांबून राहिली पुढे काही झालं नाही जेवढे जर जा जेवढ्यांच्या भेटी आहेत त्या सुरेशच्या भेटी मीच घडवून आणलेल्या आहे माझे आमदार सुरेश जितते यांची पण भेट घडवून आणली पंधरा तारखेला त्यांचा पण प्रवेश आहे तिथे पण अजितदादा येत आहे अनेक मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे सांगितलं तर याच्यानंतर मी सगळ्यांना चर्चा करतो हे काय जबरदस्ती होत नाही कोणाची पक्षामध्ये काम करताना मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी यांच्यासोबत काम करताना एक मित्र म्हणून काम करतो नेता म्हणून मागे काम केलं नाही पुढे करणार

नाही विधानसभा निवडणुकीत तुम्हाला त्यांनी केलेली मदत म्हणून तुम्ही त्याची त्यांनी त्यांनी स्वतः जरांगे पाटलाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला त्यांनी तशी तयारी केली ते मतदारसंघामध्ये खूप फिरले देखील परंतु शेवटी नेतृत्वाने निर्णय घेतला की कुठेच निवडणूक लढायची नाही त्यामुळे त्यांना ते प्रश्न थांबावं लागले आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेसमध्ये जी रुपये निर्माण झालेली आहे त्याच्यातून कार्यकर्ते हे ते त्याच्यामधून कार्यकर्ते अस्वस्थ आहेत परंतु राष्ट्रवादीकडे काँग्रेस मुस्लिमचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे ते राष्ट्रवादीकडे येण्याचा कल होऊ शकतो अशा दृष्टीने काही आपली असा आहे की काँग्रेसमध्ये दुखली आहे का नाही हा त्यांच्या पक्षाचा विषय मी त्यांच्या पक्षात बोलू इच्छित होत नाही परंतु काही मंडळींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला की ना। ना मी विनंती त्यांना पण केलेली आणि मला असं वाटते की माझी विनंती काही लोकमान्य करतील आता माझ्या सक्तीला आले त्यांची विनंती काही लोकमान्य करतील त्याच्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत वेळ आहे ना समाजातच बोलतो आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेकांची चढावट सुरू आहे असं आपण राष्ट्रवादी कारण दादांचं नेतृत्व आहे दादा स्पष्ट आहे दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीच होतो आणि आपल्याला एकदा बोलताना सर म्हणाल होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वग्रहित जाणार आहे हे <laughs> <laughs> उदाहरण सगळ्या लागू होत आहे मलाच होत <laughs> <laughs> भाजपाला हात लावला नाही म्हणजे अजून काय कुठचे कारण <laughs> नेते नाही आता सध्या महायुतीमध्ये आम्ही आणि महायुतीमध्ये असताना सगळ्या जणांनी मिळून काम करावं ही माझी भावना आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने खूप म्हणजे एकमेक आरोप प्रत्यारोप सुरू झाले कोण आरोप कोण करते आरोप कोण करते हेमंत पाटील बोलतो हेमंत पाटील सोबळाचा नारा चालू आहे हेमंत पाटील असं नाही म्हणा हेमंत पाटलाच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणता त्याचं नाव घ्या नावा तुम्ही हातच अमर राजूरकरचा इशारा मला नव्हता तो मी मागे सांगितला नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला होता त्यांच्यावर त्यांच्या समोर बोलायची हिंमत नाही नांदेड मध्ये बोलले आणि त्या ज्या अमर राजूरकरांनी हे बोललं त्यांना एक लक्ष द्यायला पाहिजे की आंबर्डी कुटुंब कोणी बोललं तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये प्रार्थ माणसाने बोलताना सगळ्या गोष्टीचा विचार करून बोला असं मला वाटतं भाजपचा स्थानिक म्हणजे स्थानिक स्वराज संस्था एकला नारा आहे तर तुम्ही कोणी देणार अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाहीये आज महायुती आहे महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आदरणीय शिंदे साहेब हे तीन नेते तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतले स्थानिक नेत्याने आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळायली पाहिजे आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्याच माध्यमातून निवडणूक लढू इच्छिते पण कोणाला खुमकुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला तयार आहे आणि आम्ही युतीचा धर्म तोडणार नाही आमच्याकडून पण आम्ही कोणावर कमी नाही त्यांनी शामर राजुलकरला हा प्रश्न विचारला होता नांदेड मध्ये नऊ जागा जे आहेत अशोक चव्हाण आहेत आणि चिखलीकरांनी कोणामुळे कोणाच्या जागा निवडून आल्या मी पण म्हणतो की भोकर मध्ये अशोकराव चव्हाणांची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रताप पटामुळे याला अर्थ होणार नाही महायुती म्हणून सगळ्यांनी धर्मदर इमानदारीनं पाळला असे त्याचं आत्मपरीक्षण सर्वांनी करावं बोलताना काय लागते क्रेडिट फुकट कोणालाही घेता येते महायुतीचेच एक आमदार बालाजी कल्याणकारांनी आरोप केला की माझ्या विरोधात महायुतीच्या नेत्यांनीच पैसे वाटले काय बलाजीरावने आरोप केला के त्याचं उत्तर बालाजीराव की बालाजीरावने ज्याच्यावर आरोप केला त्याने त्याचं उत्तर दिलं माझा काय संबंध महायुती म्हणून मी काय महायुतीचं प्रवक्ता नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाचा पुढचा निर्णय आमच्याकडे आमदार आलं तर त्याला शिंगावर घ्यायची जाणत आमच्या नाही बदललेली भाजप कशी वाटतं मी त्याच्यावर भाष्य करणं कसं आहे महायुतीचा धर्म आहे मी कालही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो आधी मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतो त्यावेळेस पक्ष आणि ने नेता म्हणून करत होतो आज महाराष्ट्राचा नेता म्हणून करतो त्याच्यावर मी भाष्य करणं मला वाटतं गोवा समाज समाजसेवक निवडणूक दिसतात आता पक्ष सोडला ते अगोदर असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी शिवसेनेत जाणार शब्दावर असा आरोप करून गेलेला माणूस खरं तर थोडी लाज शरम असेल तर त्यांनी भाजपमध्ये येऊ नये स्वागत करतो ना पण आपण एका पक्षावर आरोप करायचा आणि आरोप ठीक आहे पॉलिटिकल आरोप पण एखाद्या ने समाजाची भावना भडकवण्यासाठी आरोप करून चुकीच आहे असं मला वाटतं की ना नाही